नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. ओमराजेंचा अग्नितांडव, कर्जमाफीसह पीक विमा जाहीर. पाहूया संपूर्ण बातमी. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही नेमकी कोणासाठी आहे? कंपनीसाठी का शेतकऱ्यांसाठी? असा परखड सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे धाराशिवचे खासदार ओमराजेंनी विचारला. शेतकऱ्यांच्या परिस्थितीबाबत ओमराजेंनी पीक विमा योजनेसंदर्भात फेरविचार करावा आणि पीक विमा कंपन्यांऐवजी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आपला हिस्सा जमा करण्याची मागणी केंद्र सरकारकडे केली. थोडीफार लाच शिल्लक असेल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. शेतकरी अक्षरशः भिकेला लागला असून शेतकऱ्यांना त्यांची उपजीविका देखील ते भागवू शकत नाहीत. त्याचबरोबर रासायनिक खतांचे भाव वाढतात, मात्र शेतकऱ्यांच्या पिकांचे भाव कधी वाढणार असा सवाल देखील खासदार ओमराजे यांनी उपस्थित केला. सरकारमध्ये थोडी लाज उरली असेल तर येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी जाहीर करा. कर्जमाफी करताना कोणतीही अट घालू नका, अशी मागणी ओमराजे यांनी केंद्र सरकारकडे केली. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.